चला तर मैत्रीण, आज करायची बिर्याणी. बिर्याणीसाठी मी चिकन धुवून घेतलंय, स्वच्छ करून घेतलंय आणि त्याला दही लावून ठेवलेलं होतं. आणि आता हे मसाले आहेत सगळे. हे बिर्याणी मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, धनेपुडे, लाल तिखट आहे आणि खडा मसाला. खडा मसाला तर पाहिजेच असतो, तो पण टाकलाय. आता सगळे तापलेलं आहे तेल. हे बघा, तापलंय तेल. कोथिंबीर पण टाकली वरतून. आता चिकन द्यायचं टाकून मग. छान असं परतून घ्यायचं त्याला आता चांगलं. त्याला पाणी सुटेपर्यंत परतून द्यायचं ते आता. हे बघा, पाणी सुटलंय त्याला आता. माझ्या हे पहा, आता चांगलं वाफाळलंय आणि जाळ पण लागला व्यवस्थित, चूल पेटलेली आहे आपली. आता त्याच्यावर झाकण ठेवून परतू द्यायचं याला थोडंसं अर्ध कच्चं, याला पण शिजू द्यायचं. नंतर हे आपण भात आहे ना अर्धा कच्चा शिजवून ठेवलेला आहे, चाळणीत गाळून ठेवलं, पाणी वगैरे सगळं गाळून गेलं त्याचं. आणि नंतर आता याच्यावर थर द्यायचा. कलरची बिर्याणी करायची आपल्याला आज. तर चला, कलर वगैरे सगळे आणून घेते मी, तयारी करते बाकीची. मैत्रीण, आपलं चिकन शिजलं अर्ध कच्चं, आता थर द्यायचे ते काढून घेते मी आता. आता दीदी धरीन नर दीदी ये पलीकडून. आता ते काढून घेऊ आपण, नंतर थर द्यायचे आता. छान शिजलंय आपलं आता ते. याच्यात थोडंसं असंच राहू द्यायचं. आज चूल आहे ना छान पेटली होती, खाली मांडली होती का रात्री ना चूल, तर जाळ पण लागत नव्हता, सरपण पण ओलं होतं, त्याच्यामुळे खूप हाल झाले तर आपले काल. आता आज नाही झाले, आज छान चाललंय. खाली जमीन पण ओली, सरपण पण ओलं म्हणल्यावर नाही जमत. आता आपण भाताचा थर देऊन घेतला आता एक, त्याच्यानंतर कांदा टाकू. पुढं ते वाटलं कांदा टाकून घेऊ आता. आणि आपण कलर पण तयार केलेला आहे, कलर पण टाकायचा. हा हिरवा कलर आहे, हिरवा कलर टाकून घेतला आता. परत एकदा याचा चिकनचा थर द्यायचा. येऊन दाखव ना पुढं, ये पुढं याच्यात दिसतंय का? बघा, चिकनचा पण थर दिलाय आता. आता परत भाताचा थर द्यायचा. काल आपलं दाजीला म्हटले होते मी का तुम्ही चुलीवरचे कसे हाल झाले, मला पाहायला थांबले नाही तर, त्याच्यामुळे आज ते काय घरीच थांबलेत पाहण्यासाठी. ते म्हणतात बघू काय होतंय. त्यांनी चूल पेटून दिली काही, नंतर मी आवरलं बाकीचं. आज त्यांनी पण मदत केली बरं का, काल नव्हते मदतीला, आज लगेच म्हटलं मी थांबतो आज.
एक नाही दाजी?
हो.
<laughs> आता इथून पुढे दरवेळेस थांबत जाते ना, असं सांगितलं ना मग बरोबर थांबते ना आता, नाही तर लगेच फिरायला निघते. तर आता हळद पण टाकू थोडीशी, म्हणजे पिवळी पिवळी बिर्याणी होईल आपली. आता भाताची आणि याला झाकण लावून ठेवून द्यायचं मस्तपैकी. 15-20 मिनिटात बिर्याणी आपली तयार. आज आता शेवटचा दिवस आहे खाण्याचा, खातोय आज. आणि हा व्हिडिओ माझा उद्या येईन तुम्हाला, नाही तर उद्या म्हणता सगळे कमेंटमध्ये का आज गुरुवारचा खाता का ताई तुम्ही. तर हा आजचाच बुधवारचा व्हिडिओ बनवलेला आहे, गुरुवारी येईल तुम्हाला. गुरुवारी चालले व्हिडिओ येण्याचं काम होईल आणि आज बनवते व्हिडिओ. चला तर मैत्रीण दिले थर मी त्याच्यावर आता चिकन वगैरे सगळं टाकलंय. आता त्याच्यावर झाकण देऊन ठेवते, 15 मिनिटांनी शिजलते. वरतून तांब्या ठेवते, वजन ठेवते, म्हणजे दम चांगला बसल त्याला. आणि तोपर्यंत मी घरातले कामं पाहते, तोपर्यंत 15 मिनिटात छान शिजून जाईन. नंतर जेवायला बसायचं. मग आता 7:30 वाजले तर उशीर झालाय. काल आपली चुली तर खाली मांडली होती ना, तर खूप हाल झाले, सगळ्यांनीच बघितलंय. आणि त्याच्यामुळे आज मी वरतीच मांडली वाट्यावरती चूल. आणि खाली ओलं पण होतं आणि सरपण पण ओलं असल्यामुळं काही पेटवता नाही आली व्यवस्थित चूल. त्यामुळे दाजी म्हटले आज इथंच मांड. दाजीनी कापटं पण काढून दिले तर ते म्हटले मग छान पेटन चूल. दाजी म्हणले आवर आता. दीदी चालली बाप्पांना ताट घेऊन, दीदी ताट घेऊन जाईन आज. आता बिर्याणी पण घरात घेऊन आले मी. दीदी गेली बाप्पांना घेऊन ताट. रश्श्याचं पण केलंय आणि बिर्याणी झाली केली म्हटल्यावर कोशिंबीर पण व्हायलाच पाहिजे. आणि कोशिंबीर पण करून ठेवली होती. चला तर बसू सगळे जेवायला आता. चल दीदी बसलोय जेवायला आता. मी पण घेतलंय ताट वाढून, सगळ्यांना दिलं होतं अगोदर वाढून. आता मी पण बसले जेवायला, जेवण करून घेऊ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. आज चुलीवर स्वयंपाक केला होता, म्हणजे बिर्याणी केली होती फक्त आज, आणि बाकीचं घरातच केलं होतं. दोन दोन नाही होत लवकर. दाजी पण उशिरा आलेले होते, त्याच्यामुळे उशिरा झालंय सगळं. चला तर घेऊ जेवण करून, या तुम्ही पण जेवायला. आणि हा व्हिडिओ माझा उद्या येईल गुरुवारच्या दिवशी. परत कमेंटमध्ये म्हणू नका की आज गुरुवारचं खाताय का तुम्ही. तर आज गुरुवारचं बुधवारचं बनवते आणि गुरुवारी व्हिडिओ येईन तुम्हाला पाहायला. चला तर बाय, ये जेवायला. आता मैत्रीण झालंय स्वयंपाक आपला, घेतली तर ताट वाढून. दीदी पण बसली तिकडे जेवायला. तर दीदीला आज विचारू आपण चुलीवर आज कसं काय वाटलं करायला आणि काल कसं वाटलं करायला. होय दीदी, कसं वाटलं करायला?
खाली आज
हा ना, त्याच्यामुळं चूल चांगली पेटली होती, चुलीचं टेन्शनच झालं नाही आज. दाजीनी पण कापटा काढून दिले होते, मदत केली होती त्यांनी पण. काल नव्हते तर तेव्हा नाही तू लगेच सांगितलं नव्हते म्हणून. चला तर बसले जेवायला. त्यांनी आधी रस्सा भाजी घेतली, नंतर बिर्याणी घेते. आपल्या पाटलांनी पण घेतलंय चुरून. ते बा पाटील कसे हसत आहेत गालातच. चुरून घेतलंय, खडे खडे बाजूला काढलेत, नंतर बिर्याणीवर ताव मारीन आता तेव्हा. चला दाजी पण बसले जेवायला. दाजींनी घेतली आधी भाकरी चुरून, रस्सा भाजी, नंतर बिर्याणी. काय मग दाजी, कसं काय झाली आज भाजी?
एकदम चांगली झाली चुलीवर केल्यामुळं.
हा ना.
चुलीची चवच वेगळी असते.
आणि बिर्याणी?
बिर्याणी एकदम चांगली झाली.
एकदम सुट्टी सुट्टी झाली.
सुट्टी एकदम मोकळी झाली बिर्याणी.
हा ना. आता तेवढं खाल्लं का दाजी बिर्याणी पण घेते, मग बिर्याणी खाते. आणि चुलीवर आता इथून पुढे मी चुलीवर करतच राहणार.